नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र हो, नवीन लोकसभा अस्तित्वात आलेली आहे, पण याच्यापूर्वी मागची लोकसभा ज्या वेळेला होती त्यावेळेला जे एक 150 खासदारांचं घाऊक पद्धतीने निलंबन करण्यात आलं आणि निलंबन केल्यानंतर नेमकं काय काय घडलं, काय काय मंजूर केलं हे आपल्यापैकी कोणाला ठाऊक आहे का? हा एक प्रश्न महत्वाचा. दुसरा प्रश्न महत्वाचा असा की ज्या वेळेला युपीएचं गव्हर्नमेंट होतं त्यावेळेला कॅगचे जे विनोद राय आहेत त्यांचा जो अहवाल आलेला होता त्या अहवालाच्या आधारे नॉशनल लॉस म्हणजे काय तर संभाव्य तोटा अशा पद्धतीचा जो अहवाल होता त्या अहवालाच्या आधारे दूरसंचार घोटाळा झाला म्हणून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभं केलं. त्यावेळेला मैं भी अण्णा म्हणून टोप्या घालून किती लोक आपल्यापैकी त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते? तुम्हाला ह्या दोन गोष्टी जर माहिती असतील तर आता मी पुढे जे काही सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका आणि विचार करा. ज्यावेळी 150 खासदारांचं निलंबन करण्यात आलं त्यावेळेला घाईघाईनी अनेक कायदे मंजूर करण्यात आले. त्याच्यापैकी जसा निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीचा कायदा होता, ज्याच्यामध्ये सरन्यायाधीशांच्या ऐवजी पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि एक मंत्री अशा तिघांची समिती निवडणूक आयुक्तांची नेमणूक करेल असा कायदा होता. त्याचबरोबरीने ब्रिटिश काळातील तीन कायदे, दूरसंचारशी संबंधित तीन कायदे एकत्र करून एक नवीन कायदा करण्यात आला. मग ह्या नवीन कायद्यामध्ये नेमकं काय आहे? तुम्हाला जे मी विचारलं की कॅगचे जे विनोद राय होते त्यांच्या अहवालाच्या आधारे तो सगळा प्रोपगेंडा उभा केलेला होता, त्याचा पाया असा होता की त्यावेळेसच्या सरकारने जो दूरसंचारचा जो स्पेक्ट्रम होता त्या स्पेक्ट्रमचं जे वाटप केलं होतं ते वाटप लिलाव पद्धतीने न करता मंत्र्यांनी वाटप केलेलं होतं. नवा दूरसंचार कायदा जो आलेला आहे त्या कायद्याने मंत्र्यांना लिलाव पद्धत न करता थेट स्पेक्ट्रम वाटपाचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे त्यावेळेला ज्या आरोपाच्या आधारे त्यांनी हा सगळा प्रोपगेंडा उभा केलेला होता तीच गोष्ट हे नवीन सरकार ह्या नवीन कायद्याने करू पाहत आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन ह्या कायद्यामध्ये आणखी अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या अतिशय गंभीर आहेत. आपल्याला ट्राय ही संस्था माहिती आहे, जी दूरसंचार विभागाचं आणि दूरसंचारच्या सगळ्या कंपन्यांचं नियमन करते.
ही जी काही ट्राय आहे, ह्या ट्रायचं अस्तित्व आहे तसंच राहणार आहे. मात्र ट्रायच्या प्रमुखपदी एक खाजगी अनुभवी व्यक्ती नेमण्याची ह्या कायद्यामध्ये तरतूद आहे. आता मला तुम्ही एक सांगा, निवडणूक आयुक्त किंवा आरबीआयचे गव्हर्नर असतील किंवा जी आयुर्विमा किंवा विमा महामंडळाचं जे नियामक संस्था आहे तिचे प्रमुख असतील, सेबीचे प्रमुख असतील, हे जर सगळे सरकारी अधिकारी आहेत तर ट्रायच्या प्रमुखपदी सरकारी अधिकारी का नको? खाजगी व्यक्ती तिथं नेमण्याचं कारण काय आहे? हा पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न असा आहे की राष्ट्रीय सुरक्षेच्या नावाखाली सरकारला ह्या कायद्याच्या आधारे कुठल्याही दूरसंचार कंपनीचं संपूर्ण नियंत्रण आपल्या हातामध्ये घेण्याचा परवानगी ह्या कायद्याने दिलेली आहे. संपूर्ण नियंत्रण याचा अर्थ असा झाला की त्या दूरसंचार कंपनीकडे असणाऱ्या ज्या मोबाईल किंवा अन्य ज्या काही सेवा आहेत, या सेवांवर संपूर्ण नियंत्रण सरकारचं येईल. सरकारला वाटेल त्यावेळेला सरकार इंटरनेट बंद करू शकतं. इंटरनेट बंदचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला तुमच्याकडे इंटरनेट बंद होतं त्यावेळेला तुमचे बँकिंगचे व्यवहार, विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांच्या परीक्षा फॉर्म जे ऑनलाईन भरले जातात किंवा नोकरीचे अर्ज ऑनलाईन भरले जातात, शेकडो कामं अशी आहेत जी सरकार दरबारी किंवा अन्य ठिकाणी ऑनलाईन केली जातात, ही सगळी कामं ठप्प होणं. जसं जम्मू काश्मीरमध्ये किंवा मणिपूरमध्ये अनेक दिवस इंटरनेट बंद होतं, त्यामुळे त्या लोकांना अतिशय मोठमोठ्या अडचणींचा सामना करायला लागला. अशा प्रकारे हे इंटरनेट बंद करण्याचा अधिकार सरकारने स्वतःकडे घेतलेला आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, संयुक्त राष्ट्रसंघाच्या जे मानवी हक्क आयोग आहे, या संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवी हक्क आयोगाने 2016 साली इंटरनेट वापराचा जो अधिकार आहे तो मूलभूत अधिकार म्हणून सांगितलेला आहे. ज्या वेळेला तुम्ही इंटरनेट बंद करता त्यावेळेस तुम्ही माणसांच्या मूलभूत अधिकाराचा संकोच करता. त्याच्यानंतर दुसरी बाब अशी आहे की सरकारला कुठल्याही एखाद्या विशिष्ट व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाचं फोनवरचं जे संभाषण आहे ते संपूर्ण संभाषण ऐकण्याचा, पाहण्याचा आणि त्याच्या फोनमध्ये काय चालू आहे हे पाहण्याचा अधिकार हा दूरसंचार कायदा सरकारला देतो. म्हणजे सरकारला हे जे पॅगासस वगैरे सारखं सॉफ्टवेअर आहे हे वापरण्याची गरज नाही. कायद्याने तुम्हाला हा अधिकार मिळालेला आहे. पूर्वी परिस्थिती काय होती की जर एखाद्या माणसाच्या फोनवर पाळत ठेवायची असेल किंवा त्याचं कॉल रेकॉर्डिंग मिळवायचं असेल किंवा अन्य काही गोष्टी करायच्या असतील तर त्याच्यासाठी सक्षम पोलीस अधिकाऱ्याची परवानगी लेखी स्वरूपामध्ये लागायची. आता ह्या कायद्याने हा सगळा अधिकार थेट सरकारला मिळालेला आहे. तिसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की हा जो माणसांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो संकोच आहे, हा संकोच करताना सरकार हे सगळे जे अधिकार आहेत, हे अधिकार आपल्याकडे स्वतःकडे घेत आहे आणि हे सगळं घेऊन त्यानंतर सरकारला थोडक्यात संपूर्ण देशातल्या संपूर्ण नागरिकांवर, सगळ्या नागरिकांवर लक्ष ठेवायचं आहे. किंवा जे आपण जॉर्ज ऑरवेलच्या 1984 या कादंबरीमध्ये बघितलेलं आहे, वाचलेलं आहे, "Big Brother is watching you", तशी परिस्थिती आपल्याकडे सरकारला आणायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना, हे सगळं करत असताना सरकारला ही सगळ्यांच्या फोनवर पाळत ठेवण्याची किंवा ह्या सगळ्या दूरसंचार कंपन्यांचं नियंत्रण आपल्यामध्ये ताब्यात घेण्याची गरज का भासते आहे? त्याचं कारण असं आहे की मागची 10 वर्ष सगळ्या माध्यमांची मुस्कडदाबी झाली. काही माध्यमांनी स्वखुशीने, काही माध्यमांनी दबावाखाली, काही माध्यमांनी पैशाच्या आमिषाने का होईना, परंतु सरकारच्या पायावर लोटांगण घातलं. मुक्त पत्रकारिता किंवा पत्रकारांनी सरकारला प्रश्न विचारायचे असतात, हा जो काही पत्रकारितेचा मूलभूत नियम आहे, हा नियम विसरून सगळे पत्रकार, मुख्य प्रवाहातली माध्यमं जी आहेत, ही सरकारची भाट झाल्यासारखी किंवा PR agency असल्यासारखी काम करत होती. अशा वेळेला सगळी मुख्य प्रवाहातली माध्यमं सरकारच्या अजेंडाला पुढे घेऊन प्रोपोगंडा पुढे चालवत असताना सरकारच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहिलेली एकच गोष्ट आहे, ती म्हणजे समाज माध्यम. मग ते यूट्यूब चॅनल असतील, फेसबुक असेल किंवा ट्विटर असेल किंवा अन्य वेब पोर्टल असतील, ह्या सगळ्या माध्यमातून सातत्याने अनेक पत्रकारांनी प्रसंगी नोकरी सोडून स्वतःचे चॅनल सुरू करून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडली आणि ह्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणावर सरकारला फटका बसलेला आहे, विरोधी पक्षांना फायदा झालेला आहे. हा कायदा आणण्याचं कारणच सरकारचं असं आहे की सरकारला आपल्या नागरिकांवर हा धाक आणि दडपशाही करून अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे घटनेने दिलेलं, व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे त्याचा संकोच करून दडपशाही आणायची आहे, हुकुमशाही आणायची आहे. माझी ह्या देशातल्या सगळ्या नागरिकांना, ज्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य महत्त्वाचं वाटतं त्यांना आणि विशेषतः इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांना अशी नम्र विनंती आहे की येत्या अधिवेशनामध्ये हा कायदा पूर्णपणे मंजूर होऊन त्याची अंमलबजावणी होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. अन्यथा आपल्याकडे देशामध्ये सरकारची पाळत जी आहे ती प्रत्येक नागरिकांवर आल्याशिवाय राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांचा आवाज किंवा नागरिकांचा जो रोष आहे हा सरकारपर्यंत किंवा माध्यमांपर्यंत किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्याची कुठलीही व्यवस्था आपल्याकडे उरणार नाही. धन्यवाद.